नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची breakingnews घेऊन आलो आहे. तर चला स्पष्ट करूया. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांची सेवा ज्येष्ठताबाबत शासन निर्णय च्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करून असून शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठताबाबत शासन निर्णय व परिपत्रके हे आपण या बातमीमध्ये पाहणार आहोत. परिपत्रक कोणते आहेत ते म्हणून शासन परिपत्रक सम क्रमांक दिनांक 14 नोव्हेंबर 2017 आणि 24 जानेवारी 2017 अधिक्रमित करण्यात येत आहे. खाजगी शाळेतील प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांची सेवा ज्येष्ठता महाराष्ट्र खाजगी कर्मचारी सेवा सरती नियमावली 1981 नियम 12 मधील अनुसूचित फ मधील तरतुदीनुसार निश्चित करण्यात यावी असा माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार माध्यमिक शिक्षक शाळांमधील शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठताबाबत व शिक्षक व त्या प्रवर्गात समावेश केलेल्या झालेल्या दिनांकापासून ठरवण्यात यावा आणि सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.com या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत आणि परिपत्रकही डिजिटल सहीने साक्षांकित करण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्राच्या राज्यपालाच्या आदेशानुसार नव्याने महाराष्ट्राच्या सेवा ज्येष्ठताबाबत कार्यपद्धती वाचा दिनांक 14 नोव्हेंबर 2017 आणि 24 नोव्हेंबर 2017च्या परिपत्रकात विहित करण्यात आली आहेत. आणि सदर परिपत्रकात उच्च न्यायालयाच्या मुंबई येथे याचिका रिट क्रमांक 14242/2018 व त्यानंतर अनुषंगाने याचिके अन्वये आव्हानित करण्यात आले होते व त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने खालील प्रमाणे निर्णय आदेश केला आहे. तो निर्णय पुढील प्रमाणे आहे. सर्वोच्च न्यायालयाचा We therefore allow the writ petition holding a two government circulars on 24 January 2017 and 14 November 2017 may be stand unaffected versus the primary teacher. B. These two government circulars, however, cannot be sustained versus secondary teacher to the extent those GR maintain that the teacher seniority be renewed from the date of order, the first appointment and continuous service. The government and the authorities concerned, including the management, will the recalibrate the relative seniority of the second teachers based from category of belong to and base when they have enter the category. या संपूर्ण शासन निर्णयाचा अर्थ आहे की फ सूचीनुसार सेकंडरीच्या टीचर आणि प्रायमरी टीचर यांनी करावेत. म्हणून माननीय उच्च न्यायालयाच्या उक्त आदेशानुसार शिक्षकांची सेवा ज्येष्ठता वाचा, त्यासाठी 14 नोव्हेंबर 2017 रोजी आणि 14 जानेवारी 2017चे परिपत्रक अधिक्रमित केलेले आहेत आणि याची बाब विचाराधीन आहे. आणि या सर्व शासन निर्णयाच्या बाबत जवळजवळ भरपूर PDF आपणास दिलेले आहेत. शासन निर्णय PDF येथे दिली आहे, याची आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहोत. त्यानंतर पदवीधर शिक्षक सेवा ज्येष्ठताची सूची सुद्धा दिली आहे, त्याची PDF ची आपण पाहू शकता आणि ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक मी देत आहे. त्याचबरोबर राज्यातील कर्मचारी व अधिकारी यांच्या सेवा ज्येष्ठतेचे नियम याबाबत PDF आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ची लिंक देत आहोत. आणि म्हणूनच शासनाच्या सेवा ज्येष्ठता सूची व शासन निर्णय याबाबत संपूर्ण परिपत्रक तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ती लिंक इथे दिली आहे. आणि ह्या लिंक तुम्ही ओपन केल्या तर त्याच्या अंतर्गत 5-5 6-6 लिंक देण्यात आले आहेत आणि त्या सर्व लिंक तुम्ही ओपन करून पहा आणि सर्व सेवा ज्येष्ठता यादीबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यासाठी या 4 लिंकच्या सहाय्याने कमीत कमी 12 लिंक ह्या ओपन होतील आणि त्या ओपन झाल्यानंतर आपणाला सेवा ज्येष्ठता यादी बाबत असणारे सर्व प्रश्न दूर होतील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.